नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली याचा विचार करते की काय करावं, कारण आता साक्षीला काही करून बाहेर काढायचं असतं आणि एवढंच तिने मनात ठरवलेलं असतं, पण तिला तेथे पेंटचा तो तुकडा शोधायचा असतो. मग त्यानंतर आता तिच्या मनात एक कल्पना येते, तेव्हा ती खोकण्याचं खूप जोराचं नाटक करू लागते आणि मग साक्षीला वाटतं की हिला खरंच खोकला आलाय. तर साक्षी विचारते सुद्धा तू ठीक आहेस ना? तरी सायली आता अजूनच जोरात खोकू लागते आणि पाणी पाणी असं म्हणून तिच्याकडे पाणी मागते. त्याचवेळी आता साक्षी ही जॉनीला आवाज देऊ लागते, जॉनी पाणी घेऊन ये, परंतु जॉनी समोरून काही प्रतिसाद देत नाही. तर सायलीला तर खूप त्रास होऊ लागतो हे साक्षीला समजतं. मग ती म्हणते तू इथे थांब, मीच पटकन पाणी घेऊन आली असं म्हणून ती उठते आणि बाहेर जायला निघते आणि म्हणते हा जॉनी तरी कुठे कलमडला काय आहे. तेव्हा ती तेथून जात असताना सायलीबरोबर तिला पाहते आणि लगेच आपलं ते खोकणं थांबवते आणि तिच्या ड्रॉवरमध्ये ते पेंडेंट शोधत लागते. आता खूप वेळ ते पेंडेंट शोधल्यावर तिला काही ते सापडत नाही, पण त्या ड्रॉवरमध्ये तिला नेमक्या चाव्या सापडतात. आता या चाव्या कसल्या आहेत हा प्रश्न तिच्या मनात येतो. मग त्यानंतर ती मागे कपाटाकडे पाहते, लगेच तिकडे वळते, कारण तिला कपाटात देखील आता चेक करायचं असतं नक्की ते पेंडंट आहे की नाही. दुसरीकडे मात्र अर्जुनच्या मनाची घालमेल सुरू असते, कारण कधी एकदा सायली येते असं त्याला होत असतं, कारण त्याला ठरवल्यापेक्षा खूप वेळ जास्त वेळ आता झालेला असतो आणि सायलीचं काम अजूनही झालेलं नसतं. त्यामुळे अर्जुन सारखा सारखा त्या बंगल्याकडे पाहतो. नशिबाने आता महिपत हा तेथून गेलेला असतो खरं, परंतु अजूनही महिपत येण्याचे चान्स जास्त असतात हे अर्जुनला समजतं. तो अजूनच टेन्शनमध्ये येतो. इकडे मात्र सायली अजूनही त्या कपाटामध्ये शोधू लागते. पहिल्या कपाटामध्ये तर तिला काही सापडत नाही, म्हणून ती दुसरी चावी असणारी आणि दुसऱ्या कपाटाचं लॉक उघडून तेथे शोधू लागते. तिला तर खूप भीती वाटत असते, कारण कधीसुद्धा साक्षी तिथे येऊ शकते आणि आपल्याला रंगेहात पकडू शकते असं तिच्या मनामध्ये आता ती बसलेली असते. परंतु काही झालं तरी मला हे काम फत्ते करूनच जायचं असं सायलीने मनाशी ठरवलेलं असतं आणि म्हणून खूप मोठी रिस्क घेऊन आता तिथे काम करू लागते. दुसरीकडे अर्जुनच्या मनाची मात्र अजूनही तशीच घालमेल सुरू असते, कारण काही झालं तरी सायली आतापर्यंत बाहेर यायला हवी असं त्याला वाटत असतं. तो खूप म्हणजे खूपच घाबरलेला असतो. इकडे सायलीचं लक्ष सारखं सारखं बाहेर असतं, कारण साक्षी कधी येऊ शकते. दुसरीकडे अर्जुन हा शांत बसलेला असतो. त्याच वेळेत महिपतची गाडी येऊन बंगल्यासमोर जवळ थांबते. अर्जुन नेमकं लक्ष त्याच्याकडे जातं. महिपत गाडीतून खाली उतरतो तर अर्जुन घाबरतच आपल्या हाताने चेहरा लपवत पटकन गाडीचा काच वर घेतो. त्यामुळे महिपतला तर दिसत नाही समोर कोणाची गाडी उभी आहे ते. मग आता अर्जुन खूप घाबरलेला असतो. तर इकडे सायलीला दोन्ही कपाटामध्ये खरं तर काहीच सापडत नाही, त्यामुळे सायली आता खूपच घाबरते आणि त्यानंतर ती वेगळ्या ड्रॉवरमध्ये शोधू लागते की कुठे ते पेंडंट आहे का. साक्षीने ज्या ड्रॉवरमध्ये दागिने ठेवले असतात ना, नेमकं तोच दागिन्याचा कप्पा आता सायली शोधते. त्यामध्ये खूप सारे दागिने असतात आणि त्यामध्ये कुठे ते पेंडंट आहे ते शोधू लागते. मात्र तेवढ्यात अर्जुनचा फोन तिला येतो, कारण त्याला माहीत असतं महिपत कधी घरात जाणार आणि उगाच रंगेहात पकडला तर प्रॉब्लेम होणार आणि सगळं आतापर्यंत मेहनत वाया जाणार. त्यामुळे तो आता सायलीला सतत कॉल करतो, पण सायली लवकर कॉलच रिसीव्ह करत नाही. त्यानंतर सायली पुन्हा एकदा त्याच कप्पाकडे शोधायला जाते, पण आता तिचाही नाईलाज होतो, कारण एवढा वेळ शोधाशोधा करून देखील माझ्या हातात काहीच लागलं नाही हे सायलीला तर समजतं. मग त्यानंतर तिचं लक्ष मोबाईलकडे जातं.
समजतं की अर्जुनचा कॉल आला आहे, त्यामुळे ती आता पटकन रिसीव्ह करते. तर अर्जुन तो काम झालं का नाही, पटकन आवर आणि बाहेर ये, कारण महिपतला घरात जाताना मी पाहिले. तेव्हा आता सायली खूप घाबरते आणि म्हणते हो पण ती एवढं लवकर आलास कसं आणि माझं काम अजूनही झालेलं नाही आहे, तो पेंडंटचा तुकडा अजूनही मी शोधतोय. अर्जुन म्हणतो अगं पटकन शोध आणि बाहेर ये. दोघे आता खूप घाबरलेले असतात. एवढ्यातच सायली आता अर्जुनबरोबर बोलायची थांबते. तिने आता समोर पाहिलेलं असतं आणि जरा ती खूप घाबरलेली असते. आता सायली बोलायची का थांबली हा प्रश्न अर्जुनच्या मनात येतो आणि तोही घाबरतो. त्याला वाटतं की सायलीला माझ्याबरोबर बोलताना साक्षीने रंगेहात पकडली काय, हीच धाकधूक त्याच्या मनामध्ये सुरू राहते. दुसरीकडे रविराज आणि प्रतिमा दोघे आता हॉस्पिटलमध्ये घरी आलेले असतात. तेव्हा खूप खुश असतो नेहमीपेक्षा तो मोठ्या आवाजात नागराज आणि सुमनला आवाज देऊ लागतो. तर आता नागराज आणि सुमन दोघी तिथे येतात, विचारतात काय झालं. सुमन म्हणते काय हो भाऊजी झाला काय, मग आता तुम्हाला गंमत दाखवायची असं रविराज अगदी आनंदानेच म्हणतो. मग आता काय गंमत दाखवायची दादा, दाखव ना असं नागराज विचारतो. तेव्हा तर रविराज थोडा बाजूला होतो तर त्याच्या पाठीमागे ना प्रतिमा उभी असते. मग प्रतिमा त्याच्याकडे हसतच पाहते, कारण प्रतिमाच्या चेहऱ्यावर जे वर्ण मार्क असतं ते पूर्णपणे आता नष्ट झालेलं असतं, नाहीसं झालेलं असतं. तिचा चेहरा अगदी क्लिअर झालेला असतो. त्यामुळे ते पाहून आता सुमनला खूपच आनंद होतो. सुमन म्हणते भाऊजी अहो किती क्लिअर चेहरा झाला आहे, मला माहीत होतं की आज शेवटी तुमची फेरी आहे तिकडे, पण वाटलं नव्हतं एवढं क्लिअर होईल म्हणून. प्रतिमाच्या चेहऱ्यावर हे सगळं रोन निघून गेले म्हणून सुमनला खूपच म्हणजे खूपच आनंद होतो. ते आनंदाच्या भरात पुढे जाते आणि प्रतिमाचा हात हातात घेते, म्हणते वहिनी खरंच खूप छान दिसते आता तुम्ही, अहो या ट्रीटमेंटचा परिणाम इतका लवकर होईल ना माहीतच नव्हतं. तर नागराज जरा रागात प्रतिमाकडे पाहतो, कारण प्रतिमामध्ये दिवसेंदिवस होणारी सुधारणा पाहून त्याचं मात्र जळफळाट होत असतो. तो म्हणतो की उरले सुरले डागसुद्धा गायब झाले आणि वहिनीचा चेहरा तर एकदम क्लीन झाला आहे. मग आता सुमन हसतच म्हणते वहिनी बघा ना किती छान वाटतंय बघायला आणि तुम्ही ना अगदी आता पूर्वीसारखे दिसताय असं म्हणून ती प्रतिमाला घट्ट मिठी मारते. नागराजला या गोष्टीचा काहीच वाटत नसतो, तो अगदी मनातून दुःखी होतो. साक्षी आता पाणी घेऊन आलेली असते आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवते. तर सायली खूप म्हणजे खूप घाबरते, कारण अचानक साक्षी आल्यामुळे तिने सगळं ऐकलं की काय अशी भीती आता सायलीला मनात असते सुद्धा. आता खूप घाबरलेली असते. घाबरतच सायली बिचारी मागे पाहते तर साक्षी तिच्या पाठीमागे उभी असते आणि विचारते काय पण आपण पण काय नक्की असं संशयित नजरेत ती आता विचारते. तिला वेगळेच डाऊट आता आलेला असतो. पण आता सायली या क्षणी तिचा डाऊट तो क्लिअर करायचा असतो. त्यानंतर ती साक्षी विचारते काय गं तू तुझ्या कंपनीमध्ये माझ्या विरुद्ध कंप्लेंट करत होती की काय, की खूप उशीर झाला तरी क्लायंटचा तयार नाही म्हणून. तेव्हा दुसरीकडे अर्जुनसुद्धा आता ते बोलणं ऐकत तो, कारण सायलीने तो फोन सुरूच ठेवलेला असतो. ती म्हणते नो मॅम नो, घरून फोन होता ना म्हणून घेतला तो. इकडे सायली आता बाजू सावरून घेतल्यामुळे तर अर्जुनच्या जीवात जीव येतो की बरं झालं आहे साक्षीने रंगे हात माझ्या सायलीला पकडलं नाही. मग तो जरा मोकळा श्वास घेतोय. साक्षी आता विचारते तुला बरं वाटतंय का? मग आता हो मला जरा बरं वाटतंय आता असं सायली सांगते. मग हे घे पाणी घे चल आणि पटकन पी असं आता साक्षी जेव्हा म्हणते ना तेव्हा चेहऱ्यावरचा मास्क काढला म्हणजे हिला सगळं समजेल की मी सायली आहे म्हणून. या विचाराने सायली तर खूप घाबरते आणि मग पुन्हा एकदा जोरात खोकला येण्याचं नाटक करते. आता ती खूपच खोकलत असते ते पण आता साक्षी म्हणते अगं काय झालं तुला? तेव्हा सायली विचारते मी फेशियल कसं करू? आता साक्षी सांगते, नको नको, तू फेशियल वगैरे काही करू नको. म्हणते की हे खूप हायजेनिक आहे, त्यामुळे तुम्ही निघा. आता मग सायली होला हो करत असते. दुसरीकडे अर्जुन हे सगळं बोलणं आता ऐकत असतो. इकडे सायली सांगते, आपण तुमचे 50% डिस्काउंट आहे ना ते पुढे कॅरी फॉरवर्ड करू, पण माझी रेटिंग कमी करू नका हां. तेव्हा साक्षी म्हणते, नाही नाही, मी असं नाही करणार, माझी कंप्लेंटसुद्धा तुम्ही करू नका प्लीज. तेव्हा साक्षी म्हणते, नाही शुअर नाही करणार कंप्लेंट, तुम्ही प्लीज लिव्ह आणि काहीतरी आता औषध घ्या अगोदर. दुसरीकडे आता अर्जुनचा मात्र गालातच हसतो, कारण सायली ॲक्टिंग करण्यामध्ये अजिबात कमी पडत नाही हे त्याला समजतं. तिने साक्षीपासून जाण्याचा फक्त मार्ग हा शोधलेला असतो. तेव्हा ती आता आपली बॅग पुन्हा एकदा बंद करते आणि साक्षीचा निरोप घेऊन तिथून जायला निघते. तर साक्षी तिच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे अर्जुन जरा मोकळा श्वास घेतो, कारण सायली आता फायनली बाहेर येणार असते. महिपत आता त्याच्याच घरात आलेला असतो आणि त्याच्या बेडरूममध्ये जातो. मग आता तेवढ्यात सायली ही साक्षीच्या रूम बाहेर येते आणि बाहेर आल्यावर कोणी नाही या ची खात्री करून घेते. लगेच घराबाहेर पडणार असते. दुसरीकडे रविराज खूप खुश असतो आणि तो म्हणतो, अगं ओढणी तोंडावर अशी ठेवून आपला चेहरा लपवून ठेवणारी ती प्रतिमा कुठे आहे आणि ही प्रतिमा आता कुठे आहे? तेव्हा प्रतिमा मात्र गालातल्या गालात हसत असते, कारण तिला तेवढाच आनंद झालेला असतो आणि तिच्या चेहऱ्यावर तेवढा कॉन्फिडन्ससुद्धा आता दिसत असतो. त्यामुळे घरातील सर्वजण खूप असतात. मग नागराजसुद्धा म्हणतो, वहिनी मलाही तुमचं कौतुक वाटतं, तुझ्यामध्ये ना अशीच सुधारणा होत राहिली पाहिजे. त्यानंतर सुमन आता तिचा हात पकडते आणि म्हणते, वहिनी इकडे या ना जरा ना. तेव्हा प्रतिमा विचारते, काय झालं? तर आता सुमनही तिचा हात पकडून तिला तिच्या फोटोसमोर आता उभी करते आणि म्हणते, वहिनी बघा बरं, तुमच्या आणि तन्वीच्या या फोटोकडे आणि तुम्हाला अगदी आरशात बघितल्यासारखं वाटत असेल ना, असं विचारते. तेव्हा प्रतिमा आपल्या फोटोकडे पाहतच राहते. त्यावेळी आता प्रतिमा सांगते, सुमन अगं या फोटोमध्ये माझं वय ना 20-22 वर्षांनी कमी आहे. तेव्हा रविराज सांगतो, पण प्रतिमा माझ्यासाठी आता सुद्धा तेव्हा सारखीच आहे. प्रतिमा आता गालातच हसते आणि तिलाही छान वाटतं. बघ आता इथून पुढे डर्मटॉलॉजिस्टचं ना ट्रीटमेंट तुझी बंद, आता फक्त तुझी सायकट्रिकची ट्रीटमेंट सुरू राहील. तेव्हा प्रतिमाला थोडं वाईटच वाटतं. त्यानंतर सुमन म्हणते, बहिणी ऐका ना, आता तुम्ही ना लवकर लवकर पूर्णाईंना भेटून या, कारण तुम्हाला असं पाहून ना त्यांना किती आनंद होईल. त्यावेळी प्रतिमा म्हणते, हो मी जाईल भेटायला पूर्णाईला सुद्धा. मग आता ती रविराजला सुद्धा तसं सांगते, जाऊ का हो, आपण खूप दिवस झाले ना आपण त्यांना भेटलो नाही. त्यावेळी रविराज म्हणतो, हो जाऊया का नाही, कारण तुझी इच्छा आहे माझ्यासाठी हुकुमाची आहे, तर लगेच जायचं. मग आता प्रतिमा ही आश्चर्याने विचारते, आता जायचं? मग आता रविराज म्हणतो, हो आता जायचं आपल्याला, तेव्हा जेवायला नक्की घरी या, आम्ही काहीतरी गोडाचा बनवणार आहे असं सुमन सांगते. तेव्हा रविराज म्हणतो, ठीक आहे जेवायला घरीच येतो आम्ही, ही फाईल ठेव एवढी. सुमन हा मग आता सुमन हो म्हणते. त्यावेळी रविराज हा प्रतिमा दोघी कधी सुभेदारांना आता जायला निघतात. तर दुसरीकडे आता प्रिया ही घरात असते आणि अर्जुन सायली अजून कसे आले नाही त्यांचाच विचार करत असते. तेवढ्यात अर्जुन आणि सायली हे दोघी आता घराच्या म्हणजे गेटच्या बाहेर येऊन उभी राहतात. तर दोघी गाडीतून खाली उतरतात. सायली तर अर्जुन कपडेसुद्धा चेंज केलेले नसतात. त्यावेळी सायली गाडीतून खाली उतरून अर्जुनला सांगते, ऐक ना, मी अगोदर ना आउट हाऊसमध्ये जाते आणि कपडे चेंज करते, कारण कोणाला डाऊट यायला नको. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ठीक आहे. त्यावेळी आता इकडे प्रिया म्हणते, नक्कीच या दोघांमध्ये ना काहीतरी शिजत असणार, साक्षीला ना मला कळवायलाच. ते दोघे आता जेव्हा आतमध्ये यायला निघतात तेव्हा त्यांना आता प्रिया ही समोर दिसते. मग आता अर्जुन सायली खूपच घाबरतात आणि जागीच थांबतात. पण प्रियाचं अजूनही त्यांच्याकडे लक्ष नसतं, तिचं फक्त आणि फक्त मोबाईलमध्येच लक्ष असतं. अर्जुन घाबरतच सांगतो की तन्वी आणि आता प्रिया नक्कीच आपल्याला पाहणार या विचाराने दोघे आता मागच्या दिशेने जातात. तर प्रिया आता समोर पाहते, तिला असं वाटतं की इथून कोणीतरी आता होतं. मग ती आता म्हणते इथून कोणी गेलं का, अर्जुन होतं का तो, असं म्हणून ती जरा गावरी बावरीच आहे आणि इकडे तिकडे पाहू लागते. प्रिया ही अर्जुनला पाहण्यासाठी जरा बाजूला जाते. तेवढ्यात रविराज आणि प्रतिमा हे दोघेही घरामध्ये येत असतात. मग प्रतिमा थोडी थांबते आणि विचारते, काय हो या घरामध्ये कोणाचं लक्षात येईल का माझ्या चेहऱ्यावरचे सगळे डाग रवण गायब झाले आहेत म्हणून? नाही म्हणजे तसे गेल्या काही दिवसामध्ये ते बऱ्याच प्रमाणात कमी झाले होते की. तेव्हा रविराज म्हणतो लक्षात येते का बघूया, आणि नाही जर लक्षात आलं तर आपण सांगूया त्यांना. बरं मी अगोदर आतमध्ये जातो आणि बोलवल्यावर तू ये. मग तेव्हा प्रतिमा हसत विचारते काही काही काय? तेव्हा रविराज म्हणतो अगं बघूया ना त्यांचे रिॲक्शन तर बघूया ना, त्यांना आनंद होणार आहे आपल्याला माहीत आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद पाहून आपल्यालाही तेवढाच आनंद होणार आहे. थांबा मी पटकन पुढे होतो असं म्हणून रविराज आता पुढे होतो. तर प्रतिमा त्यांच्या पाठोपाठ हळूहळू मागे चालते. दुसरीकडे अर्जुन हा कसाबसा आता तिथे आउट हाऊसमध्ये कडे पोहोचतो. तेव्हा सायली तो सांगतो तो पटकन चेंज कर, मी बाहेर थांबतो. हा सायली हो म्हणते. तेव्हा आता मधुभाऊ आतमध्ये असतात. तेव्हा आता ते सायलीला विचारतात काय अशा कपड्यामध्ये तू कुठे गेली होती? तेव्हा सायली म्हणते मधुभाऊ एका ना हो मी पटकन तुमच्या तिथे बाथरूममध्ये जाऊन कपडे चेंज करते आणि साडी नेसते, आल्यावर लगेच तुम्हाला सगळं सांगते. तर ठीक आहे असं आता मधुभाऊ म्हणतात. तर सायली पटकन चेंज करण्यासाठी आतमध्ये जाते. हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. तेव्हा कल्पना अश्विनला कॉफी देते आणि म्हणते बाळा काही खायला देऊ का? तो म्हणतो नको मम्मा, मी अगोदर कॉफी घेतो नंतर फ्रेश होतो काहीतरी खातो. मग तेव्हा ठीक आहे असं कल्पना सांगते. पूर्णाजीचं लक्ष समोर जातं. तेव्हा त्या म्हणतात तरी बघा कोण आले, त्यावेळी कोण आले असं सगळेजण म्हणून दरवाजाकडे पाहू लागतात. तर रविराज तिथे आलेला असतो. रविराजला पाहून सर्वांनाच आनंद होतो. प्रताप विचारतो काय रे रविराज आज अचानक आमची आठवण आली? तेव्हा रविराज सांगतो हो अरे आठवण येणार ना आणि कारणही तसंच आहे त्यामुळे मी इकडे आलो. एक मिनिट हा प्रतिमा असं म्हणून तो प्रतिमाला आतमध्ये बोलवतो. तेव्हा प्रतिमा आता सर्वांसमोर येऊन उभी राहते. तर सगळ्यांना म्हणजे सगळ्यांनाच खूप आनंद होतो. हे सगळेजण तिच्याकडे पाहतात राहतात. पूर्णाजी म्हणतात अगं असं म्हणून आपल्या लेकीकडे त्या सतत पाहतात. तेव्हा सर्वांना समजतं प्रतिमाचा चेहरा अगदी क्लिअर झाला. त्यामुळे सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा कल्पना म्हणते अगं प्रतिमा तुझ्या चेहऱ्यावरती सगळे डाग निघून गेले आहे, किती छान दिसते तू पूर्वीसारखी. मग पूर्णाजी म्हणतात माझ्या लेकीची दृष्ट काढा रे पटकन. प्रताप कल्पना म्हणतो अगं हे वर्ण वगैरे काही नव्हते, वाईट काळातील खुणा होत्या आणि त्या पूर्णपणे नाहीशा झाल्या. त्यावेळी रविराज म्हणतो पण त्यासाठी ना आपल्याला अश्विनला thanks म्हणायला हवं आणि त्यांनी डर्मटॉलॉजिस्ट रिकमेंड केला होता. मग अश्विन आनंदानेच म्हणतो मला तर माझी फी मिळाली कारण फोटो असल्यासारखा माझ्या प्रतिमा आत्या. तेव्हा पूर्ण आजी आनंदानेच म्हणतात कल्पना चला आपण आजचा दिवस ना सेलिब्रेट करूया, काहीतरी गोडाचं बनवूया. हा तेव्हा हो नक्की बनवूया असं कल्पना आनंदाने म्हणते. तेव्हा प्रताप म्हणतो की आता पूर्णा ना आजकाल फक्त गोड खाण्याचं निमित्त आपली शोधत असते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात गप्प बस रे. तेवढ्यात आता तेथे अस्मिता येते विचारते काय झालं? तेव्हा प्रतिमाच्या चेहऱ्यावर तरी बघतं अगं तिची ट्रीटमेंट आता पूर्ण झाली असं रविराज सांगतो. तेव्हा आता ती प्रतिमाकडे पाहते आणि म्हणते अरे वा अगं प्रतिमा आत्या मागच्या वेळी जेव्हा तुला बघितलं होतं ना तेव्हा वाटलं होतं तुझ्या चेहऱ्यावर डाग ऑलमोस्ट गायब झालेत आणि ऑलमोस्ट हा शब्दसुद्धा आता गायब झाला, कारण आता चेहरा पाहा ना किती क्लिअर झाला, सेम आपल्यासारखा. तेव्हा सर्वजण खुश होतात. मग त्यावेळी प्रताप म्हणतो तुम्ही उभे का, बसा ना, या बसा म्हणून प्रतिमा आणि रविराजला तो बसायला सांगतो. इकडे अर्जुन हा बाहेर उभा असतो. तेव्हा समोरून प्रिया येते. तेव्हा प्रिया आलेली आहे पाहतो तो जरा घाबरतो आणि विचारतो काय गं तू इथे काय करते? तेव्हा ती म्हणते तू इथे काय करतोस हे मी तुला विचारायला हवं, कारण मगाशी माझं लक्ष गेलं, मला वाटलंच होतं, मला डाऊट आला होता की तुझं घराच्या पाठीमागून असं लपून छपून इकडे आलं आहे. तर अर्जुन आता शांत होतो आणि मग विचारतो काय गं म्हणजे माझ्याच घरात मी कुठे कधी जायला हवं हे रे, मला सांगणार का आता तू यार, Are you serious? जा ना तुझं काम कर निघ असं म्हणून आता तो तिला तिथून अगदी हकलूनच लावत असतो. तेव्हा प्रिया म्हणते पण तूच म्हणतो ना आम्हाला की मी कधी काम करता नाही म्हणून माझ्याकडे ना आता खूप वेळ आहे की तू उत्तर देणं टाळतोस मला सांग अर्जुन. अरे तुला आता बाहेर गेला होतात ना, बाहेरून आला ते थेट इकडे आउट हाऊसमध्ये कडे आला तसं का केलं बरं, असं ती सतत अर्जुनला कोरड्यात प्रश्न विचारते आणि सायलीला आतमध्ये आहे का असंही विचारून सांगते. हे बघ तू तुझी आणि माझी दोघांची टाईम वेस्ट करत आहे, आम्ही काही करू दोघं, तुला काही करायचं का, काही प्रॉब्लेम आहे का? तेवढंच सायली आता रूम बाहेर येते आणि विचारते काय झालं गं प्रिया, आतमध्ये तुझा आवाज ऐकू आला ना म्हणून मी आले. तर प्रिया म्हणते की काही नाही, अर्जुनला हेच विचारत होते की तुम्ही बाहेर आलात का, तर ठीक आहे, डायरेक्ट आउट हाऊसमध्ये का आलात ना हे माहीत नव्हतं. तेव्हा सायली आता तिला चांगली सुनावते आणि विचारते वा म्हणजे माझ्या वडिलांनी अगोदर बोलण्याआधी मी तुझी परवानगी घ्यायची का असं बोलत असताना आता नेमकी अस्मिताचा आवाज सायलीच्या कानावर पडतो की प्रतिमा आत्या तुला असं पाहून खूप आनंद होतोय आम्हा सर्वांना. मग सायलीला समजते की प्रतिमा आत्या आहे, ती अर्जुनला सांगते हो प्रतिमा आत्या आले तेव्हा हो आणि तू लहान मुलीसारखी झाली खुश असं अर्जुन म्हणतो. सायली हो म्हणते आणि दोघे प्रतिमाकडे जातात. प्रिया आता डोक्यालाच हात लावते कारण हे दोघे आले ना तर मला ना खूप टेन्शन येतं, कारण माझ्या माहेरी जाण्याचा धापा पुन्हा पकडायचा नको, तीच गोष्ट कशी लपवायची हे नाही कळत नाही असं प्रियाचं म्हणते आणि आतमध्ये जायला निघते. इकडे प्रतिमा गप्पा मारत असते आणि म्हणते मला तर वाटलं तुम्ही कोणाला कळणारसुद्धा नाही. तर प्रताप म्हणतो प्रतिमा अगं असं का म्हणते तू? तेव्हा अस्मिता म्हणते नाही पण मला खरंच कळलं नव्हतं, रविराज काकांनी सांगितलं ना तेव्हा समजलं. त्याचवेळी सायली आणि अर्जुन दोघी तिथे येतात. मग सायली म्हणते प्रतिमा आत्या त्या तुमच्या चेहऱ्यावरचे सर्व डाग गेले असं म्हणून ती आता प्रतिमाकडे खूप वेळ पाहतच राहते. तर प्रिया तिथे येऊन आपली कोडग्यासारखी उभी राहते आणि ती प्रतिमाला काहीच बोलत नाही. मग अश्विनच्या लक्षात येतं. मग त्यानंतर आता प्रतिमा उठते आणि प्रियाकडे न जाता ती सायलीजवळ जाऊन उभी राहते आणि तिच्याकडे पाहून हसते. तर सायलीच्या अगदी वरूनच येतं. ती आता प्रतिमाच्या गालांना हात लावते. आता गालावरून ती हात फिरवत असते. तिला प्रतिमाला स्पर्श केल्यानंतर तर तिला तिची जाणीव होतं हे सगळं माझ्या ओळखीचं आहे आणि मी हा स्पर्श अगोदर अनुभवलासुद्धा आहे. आता दोघे आता एकमेकांकडे पाहतात आणि खूप म्हणजे खूपच खुश असतात. मग आता प्रतिमा सायलीकडे वेळ खूप वेळ जेव्हा पाहत असते तेव्हा तिला आता असं जाणवतं की मला कोणीतरी आवाज देतं, आई इकडे ये ना, आई इकडे ये ना. तेव्हा त्याच्या ओघामध्ये प्रतिमा आता विचारते, काय गं, तिला असं वाटतं की माझी लहानपणाची तन्वीच मला आवाज देते. मग आता सायली विचारते, काय झालं प्रतिमा आत्या? मग आता प्रतिमा त्या भासातून बाहेर येते आणि तिला जाणवतं की ते तर कोणीच नाही आहे, माझी तन्वीसुद्धा नाही आहे. मग ती इकडे तिकडे पाहतच राहते. सर्वांना आता प्रश्न पडलेला असतो की प्रतिमाला अचानक झालं काय? तर प्रतिमा विचारते, काय गं सायली, तू आता काहीतरी बोललीस का? मग सायली म्हणते, नाही हो प्रतिमा आत्या, मी काहीच बोलले नाही. मग आता सर्वांचा प्रश्न पडतो, काल काय झालं काय नक्की? आता प्रतिमा सांगते, अगं मला असा भास झाला की कोणीतरी मला आवाज दिला, आई असा आवाज देते. तर सायली आता गालातच असते आणि प्रतिमाकडे पाहते. तर सायली आता म्हणते, कदाचित मीच मनामध्ये तुम्हाला आई अशी हाक मारली असेल. मग आता त्या दोघींकडे एकमेकांकडे पाहतच राहतं. कारण तर आता प्रतिमाला आई अशी हाक सायलीने मारल्यावर प्रतिमाला खूपच आनंद होतो आणि ती आता अगदी आनंदाने आता सायलीकडे पाहते. तर प्रतिमाच्या डोळ्यातसुद्धा आनंदाश्रू असतात आणि सायलीच्यासुद्धा. तर सगळेजण घरातील त्या दोघींकडे पाहतच राहतात. प्रियाला आता राग आलेला असतो, कारण प्रिया आली तरी अजिबात प्रतिमाचं किंवा रविराज तिच्याकडे लक्ष नसतं आणि सायली आल्याबरोबर माझी अगदी सायलीजवळसुद्धा गेली असते आणि त्या दोघींची बॉन्डिंग प्रियाला नेहमीच खटकत असते. तर सर्वजण आता त्या दोघींकडे पाहतच राहतात. तर अस्मिता तोंड वाकडं करते. प्रिया आता मात्र रागात दोघींकडे पाहते. तर आता प्रेक्षकांना हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये प्रिया आता दोघींमध्ये येते आणि म्हणते, तुझा काही संबंध असं म्हणून ती सायलीच्या जरा बाजूला ढकलते आणि प्रतिमाला सांगते, आई अगो मी तुझी केव्हापासून वाट बघत होती, एकदा तुला माझ्यासाठी वेळ मिळत नाही असं झालं होतं मला आणि म्हणून तुला असं वाटलं असेल की मी तुला हाक मारली आई अशी. ती दुसरीकडे अर्जुन म्हणतो, आई आणि मुलीमध्ये जो इमोशनल बॉन्ड असतो ना तो साक्षी आणि तिच्या आईमध्ये सुद्धा असणार आणि I am sure साक्षीने ते गेलेले आईची आठवण म्हणून ते पेंडेंट नक्कीच तिच्याकडे ठेवले असणार. आपल्याला पुन्हा एकदा साक्षी आणि महिपत जेव्हा घरी नसतील ना तेव्हा त्यांच्या घरी जायला हवं. जेव्हा ते दोघेंना घरी नसतील तेव्हा ते ऐकल्यावर सायली विचारते, अहो पण हे करायचं कसं, आपल्याला समजणार कसं ती की ते दोघे कशी घरी नाहीत. अशाच मालिकेची पुढील भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.